Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबईच्या बेलापूर येथून उलवे येथे जाणारी सुसाट कार थेट खाडीत पडल्याची घटना मध्यरात्री बेलापूरमध्ये घडली आहे. घटनेच्या वेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांनी वेळीच कारमध्ये असलेल्या महिलेचं प्राण वाचवले. शिवाय क्रेनच्या सहाय्याने खाडीतून कार बाहेर काढण्यात आली आहे. दरम्यान रात्री 1 वाजण्याच्या सुमारास महिला तिच्या कारने उलव्याच्या दिशेने जात होती. मात्र बेलापूर येथील खाडी पुलावर जाण्याऐवजी तिने पुलाखालील मार्ग निवडला. गुगल मॅपनुसार तिथे सरळ रस्ता असल्याचं तिला वाटलं, मात्र तिची कार थेट ध्रुवतारा जेट्टीवर खाडीत कोसळली आहे. हा प्रकार जवळच असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांच्या निदर्शनास आला. सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता महिला वाहून जात असल्याचं दिसून आलंय. त्यांनी त्वरित गस्ती व रेस्क्यू बोटीच्या सहाय्याने तिला वाचवण्यात यश मिळवले आहे. संदेश रेल्वे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बेलापूर. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
कुठेतरी खाडीमध्ये कोसळलेली, काय घटना घडली?
24 आणि 25च्या मध्यरात्री पहाटे 1 ते 1:15 वाजता एक महिला तिच्या ऑडी कारमधून बेलापूर किल्ला जंक्शनकडून उलव्याच्या दिशेने जात असताना बेलापूर ब्रिजच्या अगोदरच एक जेट्टी, उलवा जेट्टीकडे जाणारा एक सर्व्हिस रोड आहे आणि त्या सर्व्हिस रोड पाऊस पडत असल्यामुळं आणि रात्र असल्यामुळं तिचं रोडचं कन्फ्युजन झालेलं आहे आणि त्यामुळं ती महिला जेट्टीच्या दिशेनं असलेल्या सर्व्हिस रोडवरती पुढं आली आणि ती गाडीसहित त्या खाडीमध्ये पडलेली आहे. त्यावेळी तिथं सागरी सुरक्षा दलाचे PSI Mhatre आणि रेस्क्यू टीमचे जवान तिथं उपस्थित होते. त्यांनी तातडीनं सदरची घटना पाहिली असता त्या महिलेला सुरक्षितपणे बाहेर काढलेलं आहे.
आता ती सुरक्षित आहे का किंवा काय आव्हान कराल?
आता ती अगदी सुरक्षित आहे. नवी मुंबई पोलिसांच्या सागरी सुरक्षा दलाच्या जवानांच्या सतर्कतेमुळे एवढ्या रात्री सुद्धा ते जवान तिथं सतर्क होते आणि त्यामुळेच तिचे प्राण वाचलेले आहेत. आणि मी सर्व वाहन चालकांना नम्र विनंती करेन, आवाहन करेन की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रात्रीची वेळेत व्हिजिबिलिटी कमी असते, दृश्यमानता कमी असते, आपण फार सावधानतेनं वाहन चालवलं पाहिजे.
Sir, Hindi.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.